आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
खेड तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात एकावर पिस्तुलातून गोळीबार, खुनातील आरोपीच्या जामिनासाठी प्रयत्न करत असल्याचा राग मनात धरून सहा जणांच्या टोळक्यानं चांदूस तालुका खेड येथे एकावर कोयत्यानं आणि पिस्तुलातून गोळ्या झाडून ठार मारण्याचा जीवघेणा हल्ला केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी ऋषिकेश दिलीप कल्हाटकर वय वर्ष एकोणतीस यांनी खेड पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून आरोपी नितीन थिटे, सोन्या ढोरे, दीपक घनवट पूर्ण नाव पत्ता माहीत नाही, वैभव बिडवे, तुषार मांडेकर दोघे राहणार चांदूस तालुका खेड जिल्हा पुणे व इतर एक अनोळखी इसमावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार खेड तालुक्यातील चांदूस येथे रविवारी दिनांक पंचवीस रोजी दुपारी सहा जणांनी हातात कोयते आणि पिस्तूल हातात घेऊन शुभम कारले याच्या घरासमोरील रोडवर बेकायदा गर्दी जमवून फिर्यादी ऋषिकेश हा त्याच्या मोटरसायकलवरून जात असताना शुभम काळे याच्या खुनातील आरोपीच्या जामिनासाठी प्रयत्न करण्यात असल्याचा राग मनात धरून आरोपींनी पिस्तुलातून ऋषिकेश याला जीवे मारण्याच्या उद्देशानं गोळीबार करून गंभीर जखमी केलंय. ऋषिकेश हा जखमी अवस्थेत असताना तेथून त्याचे मोटारसायकलवरून स्वतःचा जीव वाचवण्याच्या उद्देशानं किवळे येथे जाऊन मामा आणि मित्राच्या मदतीनं त्याला चाकण येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. पुढील तपास खेड पोलीस करत आहेत.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.